बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. भाजप आणि एनडीएला बहुमत मिळालं. याबद्दल सर्वत्र अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव सुरू होता. अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रातील मित्रपक्षाच्या नेत्यांनी देखील विजयाच्या शुभेच्छा दिल्या. त्यात एकनाथ शिंदे असो की अजितदादा पवार. निकाल लागला, विजयाचा जल्लोष झाला आणि इकडे महाराष्ट्रात एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे अजित पवारांचा पक्षातील कंट्रोल कमी होत चाललाय का? नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. पहाटेपासून काम करणारा नेता, प्रशासनावर अचूक पकड असलेला अनुभवी राजकारणी, कार्यकर्त्यांना वेळ देणारा आणि त्यांच्या अडचणी तात्काळ मार्गी लावणारा नेता म्हणजे अजितदादा पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते काम बघतायत. पण आज एक गंभीर प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे दादांचा पक्षावरील, संघटनेवरील आणि निर्णय प्रक्रियेवरील कंट्रोल हळूहळू कमी होत चाललाय का? नुकताच बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. बीजेपी आणि एनडीएला बहुमत मिळालं. या विजयाबद्दल राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी त्यांचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या निवडणुकीत देखील दादांच्या राष्ट्रवादीने आपले 15 उमेदवार उभे केले होते. त्यातील तब्बल 13 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. जेव्हा याबद्दल माध्यमांनी दादांना विचारलं तेव्हा त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की मी उमेदवार देण्याच्या निर्णयाला विरोध केला होता. हा निर्णय प्रफुल्ल पटेलांनी त्यांच्या पातळीवर घेतला. मी जास्त लक्ष दिलं नाही, कारण माझं मुख्य लक्ष महाराष्ट्रावर असतं. या एका वाक्यातून दोन मोठे संकेत मिळतात. ते म्हणजे दादांना राष्ट्रीय राजकारणात काही रस नाही आणि दुसरं म्हणजे राष्ट्रीय पातळीवरील निर्णयांवर दादांचं पूर्ण नियंत्रण राहिले की नाही हाही प्रश्न उभा राहतो. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पक्षाचं अध्यक्षपद हे अजित पवारांकडे गेलं. नवीन संघटनेची रचना तयार करण्यात आली आणि त्यात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती झाली. पण पक्षाचं नेतृत्व दादांकडे जरी असलं तरी प्रत्यक्षात निर्णय परस्पर घेतले जात आहेत का, अशा चर्चा आता राष्ट्रवादींच्या नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात सुरू आहेत. पण प्रश्न इथपर्यंतच मर्यादित नाही, पण महाराष्ट्रात देखील वाढती नाराजी, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वावर उभं केले जाणारे प्रश्नचिन्ह असो, कार्यकर्त्यांकडे लक्ष देत नाहीत, तक्रारी सोडवल्या जात नाहीत, संघटनेत गोंधळ वाढतोय, अशा अनेक तक्रारी आणि प्रदेशाध्यक्षांच्या कार्यशैलीवर काही प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. यात भर पडली ती म्हणजे अलीकडील महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली पाटील चाकणकर आणि प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्या वादानं. ठोंबरे आणि चाकणकरावर केलेले जे आरोप, पक्षातील गटबाजी आणि त्यावर पक्षाने ठोंबरे यांना नोटीस पाठवणं असो, त्यानंतर त्यांचं प्रवक्तेपद काढून घेणं असो, या सगळ्या घटनांनी पक्षातील नाराजी उघडपणे समोर आली. एवढंच नाही, जिल्हा, तालुका स्तरावरचे अनेक नेते नाराजी व्यक्त करतायत. काही जण राजीनामा देत आहेत, काही थेट माध्यमासमोर सांगतायत की त्यांना पक्षात दाद मिळत जात नाही, गोंधळ वाढतोय, तक्रारी सोडवल्या जात नाहीत. नुकतंच बीड विधानसभा राष्ट्रवादीचे अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांनी देखील उघडपणे नाराजी व्यक्त करत आपल्या पदाचा राजीनामा दिला. राष्ट्रवादीची प्रतिमा नेहमीच कार्यकर्त्यांना बळ देणारा, संघटन मजबूत ठेवणारा असा पक्ष आहे. पण आज ती परिस्थिती पूर्ण उलट झाली आहे का? गटबाजी, दुर्लक्ष, नाराजी, वाद आणि त्यात बिहार निकालानंतर उघड झालेली निर्णय प्रक्रियेतील गोंधळ. म्हणूनच आता सर्वात मोठा प्रश्न उभा राहतोय तो म्हणजे दादांचा निर्णय प्रक्रियेवरील कंट्रोल कमी झालाय का? पक्षातील काही महत्त्वाचे निर्णय त्यांच्या मान्यतेशिवाय घेतले जात आहेत का? अजित पवारांचं नेतृत्व पूर्वीसारखं प्रभावी राहिलंय का? असे सगळे प्रश्न आज उभं राहत आहेत. दादांचा अनुभव, संघटन आणि राजकीय पकड ही आज तितकीच प्रभावी आहे, पण पक्षातील हालचाली मात्र वेगळंच काहीतरी समीकरण दाखवत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. अधिक माहितीसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.